आंबेडकरवादी विचारांचे पक्ष आहेत आंबेडकर खरात किंवा महादेव जानकर अशा सगळ्याच पक्षांना एकत्र घेऊन मुंबईची निवडणूक लढूया असं कार्यकर्त्यांनी साहेबांसमोर मत मांडलेलं आहे खरंतर मनसे नको अशा पद्धतीची एक काँग्रेसची भूमिका आहे तिकडं मतचोरीचा मुद्दा आला त्यावेळेस तुम्ही सर्वजण एकत्र होतात आता मात्र निवडणुकीमध्ये नको अशा पद्धतीची भूमिका मांडली जाते यावर काय राष्ट्रवादी का राष्ट्रवादी पक्षाची भूमिका कार्यकर्त्यांनी जी मांडली आहे ती की महाविकास आघाडी जी होती त्यांना घेऊन आणि साधारण आपली ताकद वाढवून आपण भाजपला कसं पराभूत करू शकतो याची रणनीती आखावी त्यांनी सगळ्यांनी विनंती केली मनसेबाबत मनसेचा प्रस्तावच नाही अजून त्याबाबत अजून चर्चाही नाही त्याच्यामुळे त्याच्यावरती बोलण्यात आता सध्या तरी अर्थ नाही तर दोन भाऊ एक राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्षाची काय भूमिका राहणार तुम्ही असं आहे की काँग्रेस सोबत राहणार महाविकास आघाडी आणि त्यांच्या घटक पक्षांनी एकत्र राहावं अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली तर तेच आम्ही सांगितलं की साधारण सगळ्यांची भावना तीच आहे मुंबईची एक परिस्थिती वेगळी आहे महाराष्ट्रात वेगळी आहे महाराष्ट्रात कशा युवत्या आणि आघाड्या झाल्या आहेत ते तुम्ही बघताय त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकांनीच जास्त विचार करून आपापला निर्णय घ्यावा या निर्णयावर वरिष्ठ पातळीवरचे नेते आलेले आहेत तुमचे निर्णय हे स्थानिक पातळीवरचे नेते घेतील काँग्रेस नेत्यांची तुम्ही समजूत काढणार का, का मी मी था नार था नार की आपण एकजूट राहिलं पाहिजे जर भाजप विरोधात लढायचं साहेबांची भूमिका दिल्लीपासून गल्लीपर्यंत स्पष्ट आहे की भाजपला पराभूत करण्यासाठी जे करता येईल ते करावं म्हणजे समजूत काढणार मी मी बोललो तेवढंच बोलेन मी समजूत काढणार की नाही ते त्यांना माहिती काही बैठक होणार आहे आपली एक बैठक ते आता काँग्रेसचं काय निरोप येईल साहेबांची ते काय बोलतात ते ती वेगळी गोष्ट आहे पण आज जी बैठक झाली त्याच्याबाबत महाराष्ट्राला आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती देण्यासाठी मी आले